समाजासाठी महाराष्ट्र दौरा सुरू केला असे प्रतिपादन करताना बाळासाहेब बळवंतराव.
हे आहेत दत्ताभाऊ सुरवसे, बार्शी तालुक्यातले आहेत. शिराळे म्हणून त्यांचं गाव आहे. ते पुण्यालाही राहतात आणि मुंबईलाही राहतात. त्यांचं मुंबईमध्ये मोठा बंगला आहे, पुण्यामध्ये बंगला आहे आणि गावाकडे शेती आहे, भाऊ आहे. असं शेतकरी कुटुंबातले आम्ही दोघं पण आहोत.
बंधन करून आज यवतमाळ दौऱ्यावर असताना आज महाराष्ट्रात आम्ही महाराष्ट्र दौरा करतोय. महाराष्ट्र दौरा करण्याचं कारण मित्रांनो एकच आहे, आज आमची तुमची आणि आमची पण ओळख नव्हती आणि तुमच्या गावाला पण आम्ही पहिल्यांदाच आलोय. आम्ही राहतो, आमचा तसं म्हटलं तर प्रॉपर जिल्हा सोलापूर आहे, पण मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून मुंबईमध्ये आहे. माझं मुंबईमध्ये घर आहे, तिथं दोन घर आहे, पुण्यात घर आहे. आता मुलांच्या शिक्षणासाठी पुण्याला पण शिफ्ट केलंय. आपलं तिथं प्लॉटिंगचा बिझनेस वगैरे चालतोय इथं. पण मी दोन हजारला दोन हजारमध्ये मुंबई पोलीसमध्ये भरती झालो आणि मी सतरा वर्ष मुंबई पोलीस आहे. मी आपल्या समाजाचं काम दोन हजार आठ नऊ पासून करतोय, परंतु ज्या पद्धतीने आपल्याला काम करायला पाहिजे त्या पद्धतीने मला काम करू शकलो नाही. आणि ज्यावेळेस मी खेड्यापाड्या सगळीकडे गेलो त्यावेळेस लक्षात आलं की आपल्यापेक्षा गरीब जगणारे, गरिबीत जगणारे लोक आहेत आपल्या समाजाची आणि त्यांना न्याय मिळत नाही. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्याला काय करता येईल या गोष्टीवर आपण सगळं फिरून सगळा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर मी दोन हजार सतराला नोकरी सोडली मित्रांनो.